तुकोबाराय सांगतात, पुन्हा पुन्हा जन्माला येऊ, ऋषी मुनी जपी तपी, मोठमोठी मंडळी गर्भवासाच्या दुःखाला भेली. आणि काय चांगलं आहे मला सांगा ना, तुमच्या आमच्या जीवनात तरी काय गर्भवासाचं सुख आहे हो? इकडल्या माझ्या माता बहिणीला विचार ना, 2.5-2.75 किलोचा पांढरा शिपत गोळा ती नर्स आणते, दाईच्या हातात दिली. दिल्याबरोबर 2-4 दिवस झालं की म्हातारी आंघोळ घालती. कोण आंघोळ घालती? हा, BSMD physician surgeon, म्हातारी साधी नाही, BS physician surgeon medical. असली आजी तिचा हात जर बघितलं तर दाबनावाने चिरा असते त्या. नडगीला बघितलं तर कातड शिल्लक असतं. आणि मग ती सुनबाई सांगती, पारू आती माझ्या बाळाला आंघोळ घालती का? आता ती म्हातारी बघती अशी तिरपी, घालती ना म्हणली. आणि मग ती हात इतकं मऊ असते तर नडगीव लेकरू पांढरं शिपत व 3 किलोचं जसं पालतं टाकलं दोन्ही अंगठ्यानं म्हणते कबड्डी कबड्डी. त्या बघा त्या बघा, असलं लेकरू आरा चोळून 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 पांढरा शिपत कापसाचा गोळा बन लाल भडक करते. आणि ती मनानच असं करत. आणि मग म्हणते गुंडळ बाळू त्यात. मला सांगा, ती मग हाताच्या चोळण्यानं झोप आली म्हणून झोपलेलं असतं. बरं, कोणचं लेकरू ह्यातनं चोळलेलं नाही तेवढं सांगा. काय पिकरवाले चोळलंय ना तुम्हाला? नीटनीटकं दुमता करून चोळलाय तुला तर. खरं कोणचं लेकरू चोळायचं राहिलंय तेवढं सांगा. आता जरी ही उभा राहिलेलं लेकरू असलं त्यावेळेस मनान असं करत, गुंडळ पाळते तर टाक बाळते तर टाक पाळण्यात. मला सांगा, असं आंघोळ घालून टाकलेलं असतं. एवढं जरी जन्माला येताना दुःख आहे, बरं मरताना तरी सुख आहे का हो? मरणाचे वेळी करी तळमळ आठवी गोपाळ वैकुंठीचा. सगळी म्हणतात महिना झालं म्हातारं नुसतं कशाच्या पाण्यावर आहे? नारळाच्या पाण्यात. किती बर पेतय? शिप भर पेतय. किती लय हाल झालं. अरे हाल होणार, त्यानं लय जणाचं बाण टोकारलं. चालू सप्त्यातल्या थोड्या वर्गणीत डाव हाणला, कसं गुन्ह्यानं मरल सांगा की. काय काय भजन सुरू झालं की म्हणणार गावाचं वाटलं केलं, या महाराज लोकांना धंदा नाही तर पोट भरायला म्हणजे आम्ही जगाय आलोय होय, और धर्माचं पुतळं. मी बोलतोय कळतंय तुम्हाला? वा चांगलं आहे, धन्य माता पिता ताईची. आणि मग मला सांगा, पारायणाला वर्गणी म्हणली की 151 आणि मंगलाबाईची वर्गणी म्हणली की आपण म्हणतो आपलं पॅनेला यंदा 10,000 येईन याची वेरे दातीच की हो तुमची लाज वाटते जत्रत. पारायणाला म्हणलं की असं करते ती कोण म्हणजे ही टाळकरी, तुम्ही नाही, तुम्ही नाही त्यातली इकडे लावा हातली, जाऊ दे मर्दी.
अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. मला सांगा, मरताना एवढा हाल अपेष्ट असतात. शेवटी मुलगी तर वैतागती, मुंबईवरून रजा काढून येऊन शेवटी भावाला सांगते, दादा ए दादा, आता म्हातार गेल्याशिवाय वडजोर पळ नेत, मालकाची रजा, शाळेची बुडणूक, येणं जाणं, आता म्हातार गेल्याशिवाय कळवू
नको.
आणि बरं कळवलं शेवट गेल्यावर, आल्यावर काय म्हण रडती, मी ज्ञानेश्वरीच्या पारायणाला बसेन, माळ घालून आळंदी पंढरीची वारी करेन, अशीच म्हणते ना म्हातार गेल्यावर. आणि मग म्हणते, दादा डोळं उघडून बघा की मी आली आहे. काय ज्ञानेश्वरीच्या पारणाला आली काय गुणाची सगुणा, तवा तुला रजान पोराची शाळा, ना आता म्हणते माझ्याकडं बघाय, कशाला तुझ्याकडं डोळं फोडून बघायचे ते त्यानं. मला सांगा, काय व्यवहारातली माणसं गंमत आहे मोठी, कधी कधी चिंतन करताना आनंद वाटतो. आणि मग हे मरताना दुःख आहे, मरणाच्या वेळी.